हे आहे ह्या मंदिराचं ऑफिस आणि इकडे मागे तुम्हाला हे जे दिसत असेल ना, हा आहे स्टेज. या ठिकाणी हे बघा, स्ट्रगल बघा, स्ट्रगल बघा. जर आपल्याला कर्नाळा किल्ल्यावरती जायचं असेल तर आपल्याला पहिले घेरावडीत जायला लागतं. घेरावडीच्या वरती थोडंसं चढलो की एक छोटासा पठार आहे, त्या पठाराच्या मागे एक छोटासा डोंगर आहे आणि मग आपण जातो डायरेक्ट कर्नाळा किल्ल्याच्या वरच्या भागामध्ये. चिकन आता गरम गरम. नमस्कार मित्रांनो, मी अंकुर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणखीन एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, इकडे 4-5 दिवस झाले आता पाऊस पडलेला नाही आहे, तर आम्ही सगळे आज चाललेलो आहोत पाण्याच्या शोधामध्ये जंगलामध्ये. म्हणजेच आम्ही जाणार आहोत आपट्याच्या धबधब्यावरती, जो आहे छोटासा पण पाणी पाहिजे, त्यामुळे खूप मजा करणार आहोत. सो आपली आजची व्हिडिओ खूप छान होणार आहे. जर तुम्हाला आपली व्हिडिओ आवडली तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला जर तुम्ही अजून आपल्या चॅनल जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे ankurPowalevlogs म्हणजेच AP vlogs. So चला मग आता जाऊया आपण डायरेक्ट धबधब्यामध्ये. आपटे गावातून आपण चाललो आता धबधब्यासाठी.
चलो.
तर मित्रांनो, आता गावातून फक्त 5 मिनिटाच्या वॉकनी आता मी आलेलो आहे इथे आतमध्ये. म्हणजे हा जो माझ्या मागचा जो रोड तुम्हाला दिसतो ना, हा आहे आपटा स्टँडमधून सरळ इकडे येतो, रामाच्या देवळाच्या इथे तुम्हाला दिसत असेल. हे आपलं रामाचं देऊळ, श्रीरामाचं देऊळ आहे इकडे आणि हा शेवटचा पॉईंट आहे. आणि इथून मग इथपर्यंत आपली गाडी येते, बाईक, फोर व्हीलर, आणि मग तिथून पुढे मग आपल्याला सरळ आपली जी डबक्या पावलांची किंवा आपल्याला जी वाट असते जंगलातली, त्या वाटेने मग आपल्याला धबधब्याकडे जायचं असतं. सो आता आपण या शेवटच्या पॉईंटला पोचलेलो सगळे आम्ही चालत. आणि हे आपलं श्रीरामांचं मंदिर आणि इकडे दोन घुमटी तुम्हाला दिसत असतील, तिकडे विठ्ठलाचं छोटंसं मंदिर आणि हे जे दिसतंय हे आहे ह्या मंदिराचं ऑफिस. आणि इकडे मागे तुम्हाला हे जे दिसत असेल ना, हा आहे स्टेज. या ठिकाणी श्री रामनवमी जी आहे आपली ती साजरी केली जाते आणि त्या टायमाला ह्या ठिकाणी नाटक वगैरे असतं. तर हा जो त्याचा स्टेज आहे आणि इकडे ते सगळे आपले कलाकार चेंजिंग रूम म्हणू शकतो आपण. आणि हे आपलं श्रीरामाचं मंदिर. सो आता ही जी वाट आहे म्हणजे आपण इथपर्यंत ह्या रोडनी येतो आणि इथे आपली पार्किंग करतो. बघा इथे गाडी आम्ही पार्क केले आणि ही जी वाट आहे ही आपल्याला डायरेक्ट नेते जंगलामध्ये, आपल्या कर्नाळ्याच्या जंगलात. सो तिकडे ते आपला छोटासा धबधबा. आता पाऊस पडला नाही आहे त्याच्यामुळे पाणी थोडं कमी आहे, बट ठीक आहे. आम्ही 5-6 दिवस झाले पाण्याच्या शोधात होतो आणि आज फायनली या धबधब्यावर चाललेलो आहोत. सगळेजण आलेले आहेत. खरं तर आमचा प्लॅन मागच्या आठवड्यातच झाला होता, पण मागच्या आठवड्यात इतका पाऊस होता की तिथे जाण्यासाठी वाटसुद्धा नव्हती. बट फायनली आता आम्ही सगळे चाललेलो आहोत धबधब्यावरती. स्ट्रगल बघा काय स्ट्रगल, म्हणजे महिनाभर घरी बसून राहायचं आणि एक दिवशी असं यायचं की मग हे असं होतं. हे साध्या रस्त्यावरून पण यांना चालता येत नाही, बघू शकता.
ही लोक, ही शहरातली लोक, यांना गावातली काय मजा कळणार आहे का?
सरळ लोक यांना गावातल्या रस्त्याने चालता येत नाही.
अरे कसल्या गावातले तुम्ही, शहरातले काय तुम्हाला जमत नाही.
चल
पाचके आहेत तुम्ही.
हे बघा, हे बघा, स्ट्रगल बघा, स्ट्रगल बघा.
ही बघ, ही ससा बघ पडली. शहाणपणा करून कोणी जायला सांगितलेलं तिथून? हा, तिथून पाहायला लागलं असतं का चाललं नसतं?
सोनाली. तर मित्रांनो आता आपण आलो थोडा रामनाथच्या देवाच्या थोडंसं पुढे आणि सगळे तुम्हाला शेतं दिसत असतील. या ठिकाणी खरं तर आम्ही पावसाळ्यामध्ये फुटबॉल आणि उन्हाळ्यामध्ये क्रिकेट वगैरे सगळे खेळ खेळत असतो. सो ही अशी मोकळी जागा आहे आणि इथून मग आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आता हे सगळं जे आहे हे आपलं कर्नाळ्याचं अभयारण्याचं जंगल आहे. सो याच्याच आतमध्ये आपला छोटासा धबधबा आहे. आता पाऊस कमी आहे त्याच्यामुळे पाणी थोडं कमी असेल, बट आपल्याला काही करून एन्जॉय करायचं आहे, त्याच्यामुळे सगळे सगळे आलेले आहेत. आता तुम्ही यांचं स्ट्रगल बघितलं असेल. महिना महिनाभर घरी राहायचं आणि मग एक दिवशी बाहेर निघालं की असं या साध्या वाटेवरून पण यांना चालता येत नाही आणि मग नंतर गावाला शिवाय येतात. हा बघा, हा आमचा एकच गावाला आहे,
आम्हाला सवय, आम्हाला सवय आहे गावात रस्त्याची. आपण चालतो जंगलात, रानावना सगळीकडे.
चालतो बरोबर आहे, यांना चालता येत नाही. तर मित्रांनो आपण या शेतातल्या रस्त्याने जेव्हा आपण पुढे येतो तर तुम्हाला हे असे मार्ग दिसत असतील. हे वन खात्याच्या विभागामार्फत या ठिकाणी लावलेले आहेत, कारण हे सगळं जे क्षेत्र आहे हे कर्नाळा अभयारण्याच्या अंडर येतं, त्याच्यामुळे हे असे मार्क्स या ठिकाणी लावलेले आहेत जेणेकरून तुम्ही या जंगलामध्ये हरू शकत नाही. सो जेव्हा आपण असं जंगलात जात असाल तेव्हा मार्कवरती लक्ष ठेवा. सो बघा आम्ही आमची सोय सोबत घेऊन चाललो आहे. मस्तपैकी उकळलेले गरम गरम मके आहेत. पाऊस नसला तरी आपल्याला एन्जॉय करायचं आहे.
तर मित्रांनो, हा एक आंब्याचं झाड आहे. या ठिकाणी एक चेक पॉईंट किंवा एक ओळख म्हणून आपण ठेवू शकतो. तो इथपर्यंत पोहोचायचं आहे आणि इथून मग सगळे आपली अभयारण्याची वाट चालू होणार आहे. तो बघू शकता, फक्त आपली पायवाट आहे एक साधी. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये जेव्हा आपण कर्नाळाला गेलो होतो तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं की कर्नाळा किल्ल्यावरती जाण्यासाठी आपल्याला 2-3 वाट आहेत. तर मुख्य वाट म्हणजे आपण अभयारण्यात जात असतो आणि दुसरी मी गावातून एक वाट सांगितली होती आपटे गावातून. तर ही जी वाट तुम्हाला दिसते ना, ही तीच वाट आहे जी आपल्याला वरती डायरेक्टली कर्नाळा किल्ल्याच्या वरती नेते, पण आपटे गावातून. सो ही ती वाट आहे आणि इथून वरती आपण गेलो की पुढे आपला छोटासा धबधबा आहे. पहिले एक ओढा लागेल आणि त्या ओढ्याचं मग पुढे रूपांतर त्या धबधब्यामध्ये होतं. सो आता पाऊस नाही पडला 4-5 दिवस, त्यामुळे थोडंसं पाणी कमी आहे, तर तेवढं समजून घ्या. <laughs> पण आपण या व्हिडिओमध्ये एन्जॉय करणार आहोत आणि एन्जॉयमेंट आपली खूप होणार आहे. काय आदित्य? सध्या मी आणि आदित्य थोडंसं पुढे आलेलो आहे आणि तुम्हाला दाखवतो मी इथे जाताना वाटेमध्ये आपल्याला एक छोटासा ओढा लागतो. खरं तर इथे पण एक छोटा धबधबा आहे, बट तिकडे कोण जास्त जात नाही. हे बघा, हे बघा, ॲक्च्युली हा जो धबधबा आहे दाखवतो तुम्हाला पाण्यात जाऊन. सो हे सगळं कर्नाळा अभयारण्याचं जंगल आहे आणि त्याच्यामुळे निर्माण झालेले हे पाण्याचे लोट आहेत आणि त्याच्यातून निर्माण झालेला छोटासा धबधबा आहे. तर इकडे एक धबधबा आहे, तुम्हाला दिसत असेल. मी जास्त पुढे जात नाही कारण आपल्या इकडे जायचं नाहीये, बट इथे एक छोटासा धबधबा आहे. आणि दुसरा म्हणजे ही जी वाट आपल्या वरती नेते कर्नाळा किल्ल्याकडे, तर ह्या वाटेने आपण वरती गेलो की आपल्याला कर्नाळ्याकडे जाता येतं. बट त्याच्या खाली आपल्याला एक छोटीशी वाडी मिळते. म्हणजे जशी इरसाळगडाच्या खाली इरसाळवाडी होती, तशी या कर्नाळा किल्ल्याच्या खाली घेरावाडी आहे, तिला घेरावाडी म्हणतात. कदाचित ती कर्नाळा किल्ल्याच्या घेऱ्याच्या खाली आहे म्हणून तिला घेरावाडी म्हणत असतील, बट जुनी घेरावाडी आहे आणि त्या घेरावाडीतील लोक गावामध्ये वगैरे येण्यासाठी ह्याच पायवाडीचा वापर करतात, म्हणून ही पायवाट जरा चांगली आहे. जर आपल्याला कर्नाळा किल्ल्यावरती जायचं असेल तर आपल्याला पहिले घेरावडीत जायला लागतं. घेरावडीच्या वरती थोडंसं चढलो की एक छोटासा पठार आहे, त्या पठाराच्या मागे एक छोटासा डोंगर आहे आणि मग आपण जातो डायरेक्ट कर्नाळा किल्ल्याच्या वरच्या भागामध्ये. सो थोडंसं जास्त टाईम लागतो, म्हणून मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये म्हणालो की आपण सोप्या आणि साध्या वाटेने जाऊया कर्नाळा किल्ल्याला, आणि ते म्हणजे कर्नाळा अभयारण्यातून मुख्य प्रवेशद्वारातून. तिथून तुम्हाला पाणी पडताना दिसत असेल, तो आहे आपला धबधबा जिथे आपण चाललेलो आहोत. म्हणजे मागचे 4-5 दिवस पाणी पडलं नाही, पण तरी पण धबधब्याला आपल्या पाणी आहे. सो ते पाहून जरा बरं वाटतंय. इथून आपल्याला खाली उतरायचं आहे आणि मग ह्या ओढ्यातून वाट करत आपल्याला त्या धबधब्यापर्यंत जायचं आहे. सो आमची सगळी पब्लिक येते, मी जरा हात देतो.
दक्षिणा इकडे आतून पडते ना सगळीकडे. मित्रांनो, इथून खालून मी आता सगळ्यांना नेलोय आणि आता मी चाललोय वरतून, तुम्हाला दाखवतो. हा तोच दगड आहे ज्या ठिकाणी बसून मी मागच्या वेळेला फोटो काढले होते. आणि आता पाणी जरा कमी आहे, चिकट आहे, त्याच्यामुळे जरा आरामात यायला लागतंय. सो खाली बघा. चला तर मग आता जाऊया खाली आणि खाली जाण्यासाठी आपल्याला इथून उतरायला लागेल. छोटासा वॉटरफॉल आहे, अगदी काय कातळधरा किंवा भुशनी डॅम किंवा आपल्या काळू वॉटरफॉल इतका मोठा नाही आहे, छोटा फार आहे, पण आपल्याला एन्जॉयमेंट करायची आहे. सो बघू शकता, अगदी कमरे एवढं पाणी आहे. तो एवढ्या पाण्यामध्ये तर आपण नक्कीच एन्जॉय करू शकतो. आणि पाणी पण खूप प्रेशरने येत आहे. आम्हाला दादातर्फे मक्याचं वाटप होत आहे, मक्याच्या कणसाचं वाटप होत आहे. पाऊस नाहीये पण तरी पण धबधब्याखाली खूप मजा येते. अजून 1-1.5 तास तरी इथं थांबायचं आहे मस्तपैकी. तर मित्रांनो, इकडे खालती आहे आपला धबधबा, हा बघा, तुम्ही बघू शकता.
इकडे खालती आपला धबधबा आणि हे सगळं आपल्या कर्नाळ्यातनं पाणी येते, त्याच्या ओढाने हा बनलेला छोटासा धबधबा आहे. पण पाणी थोडं कमी आहे, पण एन्जॉयमेंट खूप जास्त आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे वरती येऊन सुद्धा तुम्ही बसून चिकन वगैरे काय आणलं असेल तर ते मस्तपैकी खाऊ शकता, वनभोजन करू शकता आपल्या या कर्नाळ्याच्या जंगलामध्ये. तो खूप छान आहे. आणि आम्ही सुद्धा बघा इथे बसलो होतो आणि मग खाली गेलो, तर जाम भारी आहे. तुम्ही सुद्धा इथे येऊ शकता. याच्या फक्त आपटे गावातून राम मंदिराच्या इथे आणि तिथून मग जंगलातल्या वाट्यानी 5 मिनिटं आपल्याला इथे यायचं आहे. सो एक नंबर आहे. आता पाऊस कमी आहे त्यामुळे पाणी जरा कमी आहे, पण तरी पण खूप छान आहे. तुम्ही बघू शकता एवढ्या पाण्यात आम्ही खूप मजा केलेली आहे. तर तुम्ही इमॅजिन करू शकता की पाणी जास्त असल्यावर आपण किती एन्जॉय करू शकतो. मित्रांनो, हा आहे आपला आपट्याचा छोटासा धबधबा आणि या ठिकाणी पाऊस नसून देखील पाणी खूप आहे आणि आम्ही एन्जॉय केलेला आहे. तर तुम्हाला देखील इथे यायचं असेल तर आपला बस स्टँडवरून जो रस्ता राईट साईडला जातो तिथून सरळ यायचं आहे. डायरेक्ट शेवटच्या टोकाला आपला राम मंदिर आहे, त्या राम मंदिराची गाडी पार करायची आणि डायरेक्टली पुढे येऊन या जंगलातून मग थोडंसं पुढे येऊन जसं आपण आलो तसं यायचं आहे. तर हा आपला थोडासा धबधबा, खूप एन्जॉय केला आम्ही आणि आता आम्ही चाललो आहोत परत. हा होता आपला आपट्याचा छोटासा असा धबधबा, म्हणजे आपटे गावातील धबधबा जो तयार होतो कर्नाळ्यामधून, म्हणजे कर्नाळा अभयारण्यातून येणाऱ्या पाण्याच्या ओघामुळे जो तयार होतो किंवा या ओढ्यामुळे जो तयार होतो तो आपला छोटासा असा हा आपट्याचा धबधबा. खरं तर 4-5 दिवस पाणी नव्हतं म्हणून असं वाटलं होतं की या धबधब्याला पाणी नसेल, बट भरपूर म्हणजे बऱ्यापैकी पाणी होतं. पण मागील आठवड्यात इतका जोरदार पाऊस पडला होता की जवळजवळ तुम्ही तिथे उभं पण राहू शकत नाही एवढं पाणी त्यातून होतं. तर आता थोडं कमी झालेलं आहे, बट एन्जॉयमेंट खूप आहे. सर तुम्हाला देखील इथे यायचं असेल तर तुम्ही आपटा बस स्टँडच्या इथून जो सरळ रस्ता जातो तिकडून स्ट्रेट त्याच्या एंडपर्यंत या, म्हणजेच रामाच्या मंदिराच्या इथे या आणि तिथे आपली गाडी पार्क करून तुम्ही मग पुढे सरळ या जंगलातल्या वाटेने येऊ शकता.
धबधब्याच्या इथे. आणि कसं आहे ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आपली ही छोटीशी व्हिडिओ, या छोट्याशा धबधब्याची व्हिडिओ, आपली एन्जॉयमेंट जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून ती व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल, आपला छोटासा धबधबा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आणि जर आपल्या चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे ankurPowalevlogs म्हणजेच AP vlogs. So आता या धबधब्यावरून चाललो आहे घरी आणि घरी जाऊन थोडंसं आता परत फ्रेश होऊ, कपडे वगैरे चेंज करूया आणि मग आहे चिकन भाकरीचा बेत. खरं तर आम्ही या जंगलामध्येच म्हणजे आपलं वनभोजन करणार होतो खरं तर, बट इथे माकडं वगैरे पण आहेत, ती त्रास देतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथून वरती येताना सगळं सामान ते भांडी वगैरे घेऊन येणं, तर मग असं ठरवलं की मग आता घरी जाऊनच आपण मस्तपैकी गरम गरम चिकन भाकरी मटण वगैरे खाऊन घेऊया. सो आता जाऊया घरी. इथून ही जी वाट आहे ही आपल्या धबधब्याकडे नेते आणि ही जी वाट आहे हीच वाट पुढे कर्नाळ्याकडे जाते. तुम्हाला दिसत असेल हा डोंगर आणि हा डोंगर, याच्या मागे खरं तर पाऊस पडतो त्याच्यामुळे नीट दिसत नाही, पण तिकडे आपला कर्नाळ्याचा सुळका म्हणजे कर्नाळा आणि त्याच्या समोर हे जे झाड आहे ना याच्या मागे आपल्याला आहे माणिकगड, म्हणजे दोन्ही समोर समोर आहेत. जर आपण कर्नाळ्याला आपण गेलो होतो तेव्हा तुम्ही पाहिलं असेलच. तर असा हा आमचं गाव आणि ह्याच वाटेने मग आपण पुढे वरती गेलो तर जातो डायरेक्ट कर्नाळ्याकडे. तर आता आपण धबधब्यावरून आलोय आणि पाऊस पडतोय, बघू शकता तुम्ही. त्या पावसाने तर कर केला खरं तर. आम्ही खरं तर 4-5 दिवस झाले पावसाची वाट पाहत होतो धबधब्यावर जाण्यासाठी, म्हटलं जास्त पाणी भेटेल, बट <laughs> सगळं झालं आणि पाऊस आला. मित्रांनो आले आता घरी आणि इथे जेवणाची सोय चालू आहे आमची. मस्तपैकी आता जेवूया, पेटपूजा करून घेऊया, कारण की धबधब्यावर जाऊन जरा दमलोय आम्ही. आणि आता पेटपूजा केली तर थोडी ताकद येईल. तर आता इथे बसतोय खाली मस्तपैकी. तर मित्रांनो आता आलोय घरी आणि झालंय मस्तपैकी आमचं जेवण आहे. बघा इथे भात झालेला आहे गरम गरम, इकडे आमचं चिकन मस्तपैकी आणि हे पाण्याची आमची सोय झालेली आहे आणि इकडे भाकऱ्या आहेत मस्तपैकी. प्रतीक काय मग कसं वाटतं आता, भूक लागली मस्तपैकी?
एकदम खूप छान. आता खूप वेळ पाण्यात खेळल्यामुळे भरपूर जोराची भूक लागलेली आहे. आता लवकरात लवकर चिकन खायचं.
आता प्रतीक्षा आहे फक्त ताटाची आणि जेवणाची.
बस बस, वाट बघतोय लवकरात लवकर. ए दाद्या मागव.
बघा सगळे उपाशी चेहरे बघा तुम्ही.
ए काकी, काय झालं?
बघ हे बघा आले आमचं मस्तपैकी चिकन आता गरम गरम.
रस्सा रस्सा
वाढतोय आमचा दादा. रस्सा रस्सा वाढ ग.
रस दे ना, रस.
आरामात पुरते भाऊजी,
काय
मिनटा का रस दे रस.
चला आता मस्तपैकी मटन भाकरी होती, ताव मारूया.
कोणाकडे पेटा पेटा पेटा.
चलो आदित्य सुरू करते.
तर मित्रांनो, आता मस्तपैकी आपलं जेवण झालेलं आहे आणि आपली आजची व्हिडिओ मी इथेच एंड करतो. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल. जर व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ज्या चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे ankurPowalevlogs म्हणजेच AP vlogs.
AP vlog.
तर मी अंकुर घेतो तुमची रजा. भेटूया आपण लवकरच आणखीन एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.